आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. वादग्रस्त गाण्यामुळे मुंबईत राजकीय राडा. कुणाल कामराने त्याच्या नव्या कॉमेडी शोमध्ये एका गाण्याच्या माध्यमातून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टिप्पणी केली. त्यानंतर रविवारी रात्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने मुंबईतल्या खार येथे असलेल्या हॅबिटॅट कॉमेडी क्लबमध्ये तोडफोड केली. या प्रकरणी शिंदे गटाचे नेते राहुल कनाल यांनी कुणाल कामरा, संजय राऊत, राहुल गांधी आणि आदित्य ठाकरे यांच्या विरोधात पोलिसात तक्रार दाखल केली आहे. या तोडफोडीचा व्हिडिओ ANI वृत्तसंस्थेने शिंदे गटाच्या शिवसेनेच्या हवाल्याने प्रसिद्ध केला आहे. कुणाल कामरा याने बॉलिवूडच्या एका गाण्याची वेगळ्या शब्दांमध्ये नक्कल केली. या गाण्यात एकनाथ शिंदे आणि त्यांच्या शिवसेनेतील बंडावर भाष्य केले आहे. यानंतर शिंदे गटाने हॅबिटॅटची तोडफोड केली. या प्रकरणी आरोप आणि प्रत्यारोपांमुळे आता राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. राज्य सरकारकडून महिला सक्षमीकरणासाठी व्यापक योजना. सिद्धरामय्या यांच्या नेतृत्वाखालील राज्य सरकारने महिला सक्षमीकरणासाठी 5 हमी योजना लागू केल्या आहेत. त्याचबरोबर महिला सक्षमीकरणासाठी व्यापक उपक्रम राबविणे सुरू राहील, अशी ग्वाही महिला व बालकल्याण मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी दिली. सोमवारी बेळगाव जिल्हा प्रशासन, जिल्हा पंचायत, महिला आणि बालकल्याण केंद्र, अपंग व्यक्तींचे सक्षमीकरण आणि ज्येष्ठ नागरिक विभाग यांच्या वतीने आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त CPEd मैदानावर भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
या कार्यक्रमात बोलताना त्यांनी याबाबत सरकारच्या योजनांची माहिती दिली. या कार्यक्रमात 300 गर्भवती महिलांचा ओटी भरणी सोहळा देखील साजरा करण्यात आला. सरकारकडून अंगणवाडी विभागाला हायटेक टच देण्यात आला आहे आणि सरकारी मॉन्टेसरी वर्ग सुरू करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर इतर उपाययोजना देखील करण्यात आलेल्या आहेत, अशी माहिती त्यांनी दिली. मुस्लिमांच्या आरक्षण विरोधात भाजपचा भव्य मोर्चा. कर्नाटक सरकारने इतर अल्पसंख्याक समाजांना डावलून सरकारी कंत्राटांमध्ये मुस्लिमांना 4% आरक्षण दिल्याच्या निषेधार्थ भारतीय जनता पक्षाच्या वतीने सोमवारी तीव्र आंदोलन छेडण्यात आले. बेळगाव शहर, ग्रामीण आणि जिल्हा शाखेतर्फे शहरात तीव्र आंदोलन छेडून मुख्यमंत्र्यांच्या प्रतिमेचे दहन करण्याबरोबरच मोर्चाने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देखील सादर करण्यात आले. कर्नाटक सरकारच्या सरकारी कंत्राटांमध्ये मुस्लिमांना 4% आरक्षण देण्याच्या निर्णयावर राज्यात वादंग निर्माण झाला आहे. त्याचे पडसाद राज्यभर उमटले आहेत. या आंदोलनात शहर व ग्रामीणसह जिल्ह्यातील अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते हातात निषेधाचे फलक घेऊन मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी राज्यातील काँग्रेस सरकारच्या विरोधात जोरदार निदर्शने करण्याबरोबरच आंदोलनकर्त्यांनी सरकारच्या नावांचे घोषणा फलक पायदळी तुडवून पेटवून देण्याद्वारे आपला संताप व्यक्त केला. यावेळी भाजप नेते MB Jirli, माजी आमदार संजय पाटील, माजी आमदार अरविंद पाटील, शंकरगौडा पाटील, ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुभाष पाटील आदींच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन छेडण्यात आले. यामध्ये जिल्ह्यातून आलेले भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. अवघ्या 700 रुपयात डायलिसिसची सुविधा देणारे केंद्र कार्यान्वित. रोटरॅक्ट डिस्ट्रिक्ट 3170 आणि आयु फाउंडेशन यांच्या संयुक्त सहकार्याने बेळगावात आता नवीन डायलिसिस केंद्र सुरू करण्यात आले आहे. अयोध्यानगर येथील विजया हॉस्पिटल येथे डायलिसिस केंद्र कार्यरत राहणार असून यामध्ये अवघ्या 700 रुपयात डायलिसिसची सुविधा रुग्णांसाठी उपलब्ध राहणार आहे. या उपक्रमासाठी विजयकांत डेअरी यांच्या CSR निधीचे सहकार्य लाभले आहे. या ठिकाणी डायलिसिसची सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आवश्यक यंत्र उपकरणे सज्ज आहेत, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. आयु फाउंडेशनचे चेअरमन डॉक्टर मनोज सुतार, संचालिका डॉक्टर नेत्रा सुतार, विश्वस्त निलेश पाटील यांच्यासह हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर रवी पाटील यांनी याबाबत माहिती दिली. या डायलिसिस युनिटमध्ये उच्च दर्जाच्या डायलिसिस मशीन्स आहेत आणि अनुभवी नेफ्रॉलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट आणि प्रशिक्षित तंत्रज्ञ देखील आहेत. या युनिटचे उद्घाटन विजयकांत डेअरीच्या कार्यकारी संचालिका दीपा सिदनाळ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी रोटरॅक्ट क्लबचे प्रतिनिधी निखिल चिंडक, भूषण मोहिरे आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
आज आम्ही रोटरॅक्ट डिस्ट्रिक्ट 3170 सोबत आणि अंडर the CSR Vijaykant dairy आणि विजय हॉस्पिटलसोबत एक हायटेक डायलिसिस सेंटर उभं करत आहोत. आणि ह्या डायलिसिस सेंटरमध्ये आम्ही तीन डायलिसिस मशीन दिलेले आहेत, जे बी ब्राऊन कंपनीचे आहेत, जे जर्मन मेड आहेत. हे हायटेक असल्यामुळे जे ट्रीटमेंट व्हायचे ते चांगल्या पद्धतीने होत आहे. आणि ह्याच्या पुढे हा डायलिसिस मशीन विजय हॉस्पिटल मॅनेज करत आहे आणि हा आम्ही बेळगाववासीयांना एक कळकळीची विनंती करतो की ह्याचा लाभ घ्यावा. आम्ही डायलिसिस फक्त 700 रुपयेमध्ये करत आहोत आणि हे सगळ्यात कमी रेट दर आम्ही देऊ शकतो, ते त्याप्रमाणे दिलेलं आहे. सो.
युवा समितीचे अध्यक्ष शुभम शेळके यांना अटक. महाराष्ट्र एकीकरण युवा समिती सीमाभागचे अध्यक्ष शुभम शेळके यांना सोमवारी माळमारुती पोलिसांनी अटक केली असून त्यांची रवानगी हिंडलगा कारागृहात करण्यात आली आहे. बेळगाव पोलिसांनी मिरजमधून शेळके यांना ताब्यात घेतले आणि त्यानंतर सोमवारी सायंकाळी जिल्हा रुग्णालयात त्यांची वैद्यकीय चाचणी केल्यानंतर त्यांची रवानगी कारागृहात करण्यात आली. किणये येथील PDOसोबत मराठी युवक टोपांना डुकरे यांच्याशी झालेला वाद, त्यानंतर तरुणाने PDOकडे मराठी बोलण्यासाठी केलेली मागणी या संदर्भातील व्हायरल झालेल्या व्हिडिओनंतर त्यांच्यावर हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रेमसंबंधातून जन्मलेल्या नवजात बालकाची प्रियकराकडून हत्या. 8 वर्षाच्या प्रेमसंबंधातून जन्मलेल्या नवजात बालकाची हत्या बापानेच केल्याची धक्कादायक घटना कित्तूर तालुक्यातील अंबडगट्टी गावात घडली आहे. पुरावा नष्ट करण्यासाठी या बालकाचा मृतदेह कचऱ्याच्या कुंडीत फेकण्यात आला होता. पोलिसांनी प्रियकर आणि प्रेयसी या दोघांनाही अटक केली आहे. अंबडगट्टी गावातील महाबळेश कामाजी वय 31 आणि सिमरन माणिकबाई वय 22 हे गेल्या 8 वर्षांपासून प्रेमसंबंधात होते. या काळात त्यांच्यात शारीरिक संबंध निर्माण झाले आणि परिणामी सिमरन गर्भवती राहिली होती. गेल्या 20 दिवसांपूर्वी सिमरनने स्वतःच्या घरातच प्रसूती करून घेऊन बाळाला जन्म दिला होता. त्यानंतर ते बाळ प्रियकर महाबळेश याच्या हवाली केले होते. मात्र समाजाच्या आणि बदनामीच्या भीतीने महाबळेशने स्वतःच्या मुलाचा गळा घोटून निर्दयी हत्या केली आणि पुरावा नष्ट करण्यासाठी बाळाचा मृतदेह कचऱ्याच्या कुंडीत फेकून दिला, अशी घटना उघडकीस आली आहे. अशी माहिती जिल्हा पोलीस प्रमुख भीमाशंकर गुळेद यांनी माध्यम प्रतिनिधींना दिली आहे. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.